नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सुपरवायझरचं हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आपण आपल्या मोबाईलमध्ये हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचं ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. बघा, तुमच्याकडे युजर I D तुमच्या लक्षात नसेल किंवा पासवर्ड लक्षात नसेल तर कसे युजर I D आपल्याला मिळवायचं आणि पासवर्ड कसे आपल्याला फॉरगेट करायचं तेही प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहेत. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आता या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डायरेक्ट क्लिक करून तुम्ही लॉग इन या पोर्टलवर येऊ शकतात. Integrate child development service same Maharashtra state ही वे हा पोर्टल आहे. तर या ठिकाणी बघा, आता आपल्याला भरपूर मित्रांचं कमेंट आलं होतं आज मला. तर या ठिकाणी बघा, त्यांचं युजर I डीसुद्धा त्यांना लक्षात नाही आणि पासवर्डसुद्धा लक्षात नाही. काहींना युजर I D लक्षात आहे तर पासवर्ड ते ते त्यांचं विसरून गेले आहेत. आता पासवर्ड कसे फॉरगेट करायचं आणि युजर कसे मिळवायचं आपल्याला तेही प्रोसेस तुम्हाला दाखवतो. तर सुरुवातीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर युजर I D विसरला असेल तर या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. Forget user I D password या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी युजर I D असं त्या ठिकाणी ऑप्शन देण्यात देण्यात येणार आहे. तर बघा, तुम्हाला क्लिक करून दाखवतो. आता या पद्धतीने तुम्हाला दाखवेल तुमचं युजर I D सा मिळवण्यासाठी. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे बघा, please enter your user I D. आता युजर I DS आपण या ठिकाणी विसरलो आहे आणि युजर I DS forget करतो आहे तरीसुद्धा या ठिकाणी युजर I D मागते. तर आपण या ठिकाणी काय करायचं आपल्याला, जेव्हा आपण ॲप्लिकेशन भरत असताना आपण जीमेल दिली होती ती जीमेल तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. जीमेल फिलअप केल्यानंतर हा कॅप्चा जसा आहे तसा हा कॅप्चा या ठिकाणी फिलअप करून द्यायचा आहे. फिलअप केल्यानंतर फॉरगेट या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तुमच्या जीमेलवरती एस एम एस येणार आहे, ते एस एम एसमध्ये बघायचं आहे तुमचं युजर I D त्या ठिकाणी आलं असेल, एस एम एसमध्ये, टेक्स्ट मेसेजमध्ये पण आलं असेल आणि जीमेलवरतीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी युजर I D आले असेल. आता हे झालं, आपल्याला आता परत लॉग इनवरती यायचं आहे. लॉग इन लॉग इनवरती यायचं. लॉग इनवरती आल्यानंतर पुन्हा आपल्याला आता पासपोर्ट बघा, काही ताईंनी काय केलं होतं, फॉर्म भरताना पासपोर्ट चेंज केले नव्हते. बघा, आपण फॉर्म भरताना रजिस्ट्रेशन केलं होतं तर ऑटो जन जनरेट पासपोर्ट आला होता आणि काही ताईंनी पासपोर्ट फॉरगेट केलं असेल, काही ताईंनी पासपोर्ट फॉरगेट केलं नव्हतं, ऑटो जनरेट पासपोर्ट दिलं होतं. तो पासपोर्ट लक्षात नसेल तर आपल्याला काय करायचं, आता पासपोर्ट फॉरगेट करून घ्यायचं आहे. फॉरगेट कसं करणार आहे पासपोर्ट, तर बघा या ठिकाणी खाली ऑप्शन देण्यात आलं आहे चेंज पासपोर्ट. चेंज पासपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अस या पद्धतीने पोर्टल दिसेल. Log in to fill submit view application form. तुम्हाला युजर I D fill up करायचं आहे. नंतर ओल्ड पासपोर्ट तुम्ही तुमचं ऑटो जनरेट असेल, तुम्ही मोबाईलमध्ये फिलअप केलं असेल, सेव्ह केलं असेल, ते ओल्ड पा पासपोर्ट या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आणि नंतर आपल्याला नवीन पासपोर्ट तयार करायचं आहे. तो पासपोर्ट तयार करायचं, कोणत्या पद्धतीने तयार करायचं पासपोर्ट बघा, P capital small S S at the rate द्यायचं आहे आणि वन टू थ्री. तुम्हाला जसं पटेल तसं तुमच्या पद्धतीने एक स्ट्रॉंग पासपोर्ट क्रिएट करायचं आहे आणि पुन्हा कन्फर्म पासपोर्ट, तोच पासपोर्ट या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. फिलअप केल्यानंतर आपल्याला हे कॅप्चा खाली दिसत असेल तुम्हाला, हा कॅप्चा जसं आहे तसं या बॉक्समध्ये फिलअप करून द्यायचं आहे आणि चेंज या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं पासपोर्ट तुमच्या मोबाईलमध्ये टेक्स्ट मेसेजमध्ये येणार आहे किंवा जीमेलवरती तुम्हाला पासपोर्ट येणार आहे. नाही नाही आलं तरी या ठिकाणी काय दाखवणार आहे तुम्हाला, सक्सेसफुल असं ऑप्शन येणार आहे. सक्सेसफुल झालं म्हणजे समजून जायचं आपलं पासपोर्ट चेंज झालं आहे. आता या ठिकाणी पुन्हा आपल्याला लॉग इन पोर्टलवरती यायचं आहे. आता आपल्याला हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, हॉल तिकीट लाईव्ह आपण डाउनलोड करून दाखवणार आहे तुम्हाला मी. पूर्ण दिवस आज सात तारखेला पूर्ण दिवस काही ताईंनी ट्राय केलं होतं हॉल तिकीट जनरेट करण्यासाठी, परंतु जनरेट झालं नाही. तर आता मी तुम्हाला जनरेट करून दाखवतो लाईव्ह. सुरुवातीमध्ये काय करायचं आहे तुम्हाला, या ठिकाणी एंटर रजिस्ट्रेशन नंबर, तुमच्या ॲप्लिकेशनवरती जो रजिस्ट्रेशन नंबर दिला असेल तो नंबर या ठिकाणी फिलअप करायचा आहे. आणि दुसरं काय असेल, पासपोर्ट. आपण पासपोर्ट फॉरगेट केलं आहे किंवा ऑटो जनरेट आलं होतं ॲप्लिकेशन भरताना, ते आपल्याला चेंज करून घ्यायचं. चेंज केल्यानंतरच या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे तुम्ही. तर पासपोर्ट फिलअप करायचं. पासपोर्ट या बटनावरती क्लिक करून बघून घ्यायचं बरोबर आपण फिलअप केलं आहे का. हे केल्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी काय करायचं आहे, हा कॅप्चा जसा आहे तसा या बॉक्समध्ये फिलअप करून द्यायचं आहे. आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो, व्हिडिओला स्किप करू नका.
बघा, ऑलरेडी मी या ठिकाणी सेव्ह करून ठेवलं आहे. तर हे माझं युजर I D आणि पासवर्ड फिलअप झालं आहे, ऑटो ऑटोमॅटिक फिलअप झालं आहे. आता आप आपल्याला काय करायचं आहे, कॅपचा फिलअप करायचं आहे. कॅपचा जसं आहे तसं फ्रीश रिफ्रेश मारायचं असेल तर या एरोवरती क्लिक करून द्यायचं आहे. आता तुम्हाला मी लॉग इन करून दाखवतो. Q two three D eight N असं तुम्ही पूर्ण कॅपचा व्यवस्थित फिलअप करून द्यायचं. फिलअप केल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर वेट करायचं आहे. आता तुम्हाला हे बघा, या ठिकाणी ऑप्शन आले, Your application form has been submitted successful, payment is a successful. आता तुम्ही लॉग इन झालं आहे तुमचं ॲप्लिकेशनमध्ये. आता तुमच्याकडे ॲप्लिकेशन नसेल तर ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करून घ्यायचं आहे, पेमेंट स्लिपसुद्धा डाउनलोड करून ठेवून घ्यायचं आहे आणि सर्व ए टू झेड आत्ताच काम करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला हे डाउनलोड करता येणार नाही. आता आपल्याला हॉल तिकीट, आता हे तुम तुमचं या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर बघा, या ठिकाणी माझं लॉग इन झालं आहे. आता लॉग इन झाल्यानंतर पूर्ण प्रोफाईल दिसेल माझं. आता हे पूर्ण ॲप्लिकेशन दिसते. मी खाली क्रॉस केल्यानंतर हे सर्व डिटेल मला दिसणार आहे. आता हे सर्व ॲप्लिकेशन दिसते. आता तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, प्रिंट करायचं असेल ॲप्लिकेशन तर तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. या थ्री डॉटवरती जाऊन क्लिक करून द्यायचं आहे. या थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला चार ऑप्शन दिसणार या ठिकाणी, Application detail, admit card, head of desk आणि पेमेंट स्लिप. आता पेमेंट स्लिपसुद्धा डाउनलोड करून ठेवायचं आहे. ॲप्लिकेशन जसं बोललो तुम्हाला, प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवून घ्यायचं आहे आणि पेमेंट स्लिपसुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय डाउनलोड करायचं आहे तर ॲडमिट कार्ड, या ॲडमिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. ॲडमिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं ॲडमिट कार्ड दिसेल. बघा, आता ॲडमिट कार्ड तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता इथे काय शो करतं आहे, I C D S recruitment दोन हजार चोवीस चौदा बावीस तेवीस सव्वीस सत्तावीस या तारखेपर्यंत वन बाय वन शिफ्टमध्ये एक्झाम असेल. हे सर्व डिटेल दाखवते आपल्याला. आता आपण सुपरवायझर, आता तुमचं हे बघा या ठिकाणी तुमचं ज्या ठिकाणी एक्झाम असेल, सेंटर असेल, सेंटरचं डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिसेल. माझं बघा, Godavari Foundation College of Engineering online exam centre Jalgaon, sector sector additional M I D C area, Bhusawal road, Jalgaon, Maharashtra. हे माझं आता या ठिकाणी एक्झाम सेंटर ॲड्रेस दाखवते. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, खाली ॲडमिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे.
ॲडमिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं डायरेक्ट हॉल तिकीट दिसेल. आता हे हॉल तिकीट आहे, तर तुम्ही व्यवस्थित आता हे हॉल तिकीट तुमच्या व्हॉट्सअपवरती किंवा कुठेही एक सेंड करून घ्यायचं, जीमेलवरती सेंड करून घ्यायचं आणि एखादं सायबर सेंटर असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हॉल तिकीट प्रिंट करू शकता. आता प्रिंट करण्यासाठी तुम्हाला हे दोघं पेज प्रिंट करायचं आहे, कारण या ठिकाणी सूचना दिले आणि हे दोघं प्रिंट तुम्ही ॲप्लिकेशन हॉल तिकीट आणि आधार कार्ड आयडेंटिटी प्रूफ आणि हे घेऊन तुम्ही त्या ठिकाणी जायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी मी कुठल्याही भरतीचे अपडेट देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. भरपूर ताईंनी मला कमेंट केलं होतं, आज दिवसभर कमीत कमी पाचशे प्लस कमेंट आलं होते मला की माझं हॉल तिकीट जनरेट होत नाही, इनव्हॅलिड दाखवते, कमिंग सून दाखवते, भरपूर असं काय काय प्रॉब्लेम दाख मला कमेंटमध्ये ते बोलत होते. तर आता मी हॉल तिकीट डाउनलोड होत आहे, तर या वेबसाईटची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.